आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रावर जे हिंदी भाषेचा जे GR काढलाय, ते प्रथमच खरोखर महाराष्ट्रावर अन्याय करणारा GR असल्याचं आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणणं आहे. कारण राजसाहेब ठाकरे यांनी 2006 साली जो पक्ष स्थापन केला तो मराठीच्या मुद्द्यावर पक्ष स्थापन केला. आज 2006 पासून एकही मायका लाल या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी कोण पुढे आला नव्हता, पण राजसाहेब ठाकरेंनी 2006 पासून मराठीचा मुद्दा उपस्थित करून मराठी भाषेचा केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनाला GR काढण्याचा भाग या राजसाहेब ठाकरेंनी पाडले. आणि आजच हे भाजपचं सरकार एकीकडे मराठी माणसाच्या पाठीमागं म्हणून सांगते आणि दुसरीकडून मराठीच्या विरोधात काम करण्याचं काम हे भाजप सरकार करतंय. तर आम्ही या भाजप सरकार एकच सांगतोय, महाराष्ट्रात ही फक्त मराठीच चालणार, महाराष्ट्रात दुसरी कुठलीही भाषा चालणार नाही. तुमची हिंदी असेल, इंग्लिश असेल, कुठली असेल, महाराष्ट्रात फक्त ज्या पद्धतीने मराठी भाषा याच्या अगोदर जी परंपरा चालू आहे त्याच पद्धतीने मराठी भाषा ही महाराष्ट्रात चालू झाली पाहिजे. आणि राजसाहेब ठाकरेंची जे काय स्वप्न आहे मराठीच्या, ते मराठीचं स्वप्न राजसाहेब ठाकरे पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. आणि राजसाहेब ठाकरे जो आम्हाला सैनिकाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्र सैनिक या मराठी भाषा असेल, कुठलंही आमचं खळकट्याचं आंदोलन असू देल, आम्ही ती राजसाहेबांच्या आदेशानं पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि भाजपचा हे कुटील डाव आम्ही कधी यशस्वी होऊ देणार नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या भाजपला जशा तसं उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाहीत. एवढं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.